आणि धनंजय करगळ जामखेडकरे. आणि या मैदानासाठी पैलवान अजय भाऊ मस्के उपस्थित आहेत, आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि खऱ्या अर्थानं वाघसिंहासारखी ही पोरं लढतायत आणि इथं जमलेल्या प्रत्येकानं मनोमन संकल्प केलेला आहे की आमच्याही घरामध्ये एखादं तयार करणार का आणि कशासाठी जगायचं हे ठरवून घ्या. कुणी कुणाची इस्टेट मोजायला येत नाही, कुणी कुणाची संपत्ती बघायला येत नाही. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. नाही पैलवान जमलं कबड्डीपटू तयार करा, नाही जमलं स्विमिंग वाला तयार करा, नाही जमलं कमीत कमी जिमला पाठवा, पण आपल्या घरामध्ये एखादा खेळाडू तयार करा.
सोपान कदम, संतोष कांडेकर, थांबा इकडे दोन मिनिटं. शिवतेची कुस्ती राहिली अजून, थांबा या.
शिवतेज बिबे आपण तयारी लागा.
अरे बोट देऊ नका आणि बोट मोडू नका, चला.
महेश सोळ, वैजनाथ गोपाळगरे. ओ ओ ओ हो हो हो. आणि खऱ्या अर्थानं माणसाला माणूस खेटलेला आहे, डोक्याला डोकं थटलेलं आहे. अवघा चिरंग एक झाला, रंगी रंगला श्रंग. जात धर्म पंथ उच्च नीच गरीब श्रीमंत गट तट सगळं सोडून लोक एकत्रित आले. विविधतेत एकता त्याचं नाव भारत आहे आणि विविधतेत एकता त्याचं नाव कुस्ती आहे. कोई राम बोल के आता है, कोई रहम बोल के आता है, दोनों यहाँ पे एक होता है. आणि खऱ्या अर्थानं नागपंचमी आणि वारुळाचा मारुतीच्या या प्रांगणामध्ये हे संपूर्ण कुस्ती मैदान संपन्न होते आणि साक्षात मैदानाला बजरंग बली उपस्थित आहे का याचा साक्षात्कार होऊ लागला आहे. एकदा सर्वांना हात वर करा आणि बजरंग बलीचा जय जयकार करा. नाम संकीर्तन पै साधन सोपे, जळतील पापे जन्मांतरी. एकदा हात वर करा, सगळी पाप नष्ट होतील. बोलो बजरंग बली की. ज्यांना ज्यांना हात वर केला नाही देव त्याला पुढच्या जन्मी हात देणार नाही, आणि जो जय म्हणणार नाही त्याला जीव नाही. सर्वांनी हात वर करा.
बोलो बजरंग बली की, छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. धन्यवाद. अवघं दुमदुमलं नालेगाव. कुस्तीची ताकद आहे.
पायरी रणात फिरली ना ती कधीच माघारी. हो चमके शिवबाची तलवार, चमके शिवबाची तलवार, बिजलीचा अवतार, गेले खालीवर.
धन्यवाद. मोरया वन प्लस लय जोरात आहे. गणेशजी साळुंके, आपण व्यासपीठाशी संपर्क साधा. सनी लांडे, पप्पू भाऊ, पप्पू भाऊ तिथे आपण या. आणि सुंदर अशा काटा लढती या मैदानात चालू आहेत. आणि प्रत्येक काळाची स्थित्यंतर या कुस्तीनं पाहिली. ज्या ज्या वेळी या भूमीवरती परकीय आक्रमण आले त्या त्यावेळी छातीचा कोट कडून लढणारे पैलवान होते. मोगलांनी आक्रमण केलं, पहिले लढणारे पैलवान होते. इंग्रज सत्ता आली, इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटणारे पैलवान होते. अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला. अठराशे सत्तावन्नचा उठाव इतिहासामध्ये फक्त अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे, पण तो उठाव करणारे सगळे पैलवान होते. इंग्रज सत्तेविरोधात पहिला दंड ठोपटला वीर राजे उमाजी नाईक, एका रामोशाचं पोरग पैलवानकी आणि मर्दुमकीच्या जोरावरती इंग्रज सत्तेला आव्हान दिलं. उमाजी नाईक त्यांचं नाव. पुण्यामध्ये अनेक क्रांतिकारक तयार केले. वस्ताद लहुजी साळवे त्यांचं नाव पैलवान होते. मागाचा मनुष्य कुणाची जात जन्मानं ठरून येत नाही, पण त्याच्या कर्मानं ती माणसं मोठी होतात. आणि काळाच्या ओघामध्ये kusti उत्क्रांत होत गेली. आता पॅरिस ऑलिम्पिक चालू आहे. भारताला अपेक्षा आहे आज उद्या तरी मेडल लागेल कुस्तीमध्ये. परवा विनेशचं हुकलं, अख्ख्या भारताला दुःख आहे. आज kusti जगाच्या पटलावरती या भारताची kusti स्वतःचा डंका वाजवते.
मिजाज लोपेज नावाचा माणूस सोमनाथ भाऊ काल रेकॉर्ड केला. ऑलिम्पिकच्या इतिहासामधला सर्वश्रेष्ठ खेळाडू कोण तर मिजाज लोपेज कुबाचा आणि कुस्तीचा आहे. सलग वीस वर्ष पाच ऑलिम्पिक सुवर्ण पदक मिळवले आणि कुस्तीत निवृत्ती जाहीर केली. कुणी म्हणत असेल क्रिकेट मोठं, अजिबात नाही. हॉकी मोठं नाही, फुटबॉल मोठं नाही. मिजाज लोपेजनं वीस वर्ष एका वजन गटामध्ये कुणाकडूनही पराभूत नाही. किती मोठी तपश्चर्या असेल. ऑलिम्पिकच्या इतिहासामधला सर्वश्रेष्ठ आणि सर्वात वयाचा खेळाडू एक बेचाळीसाव्या वर्षी सुवर्ण पदक घेऊन कुस्तीतनं निवृत्ती. कुस्ती काय देऊ शकते हो? आता आमचं बेचाळीसव्या वर्षामध्ये पोट असं ढीगभर पुढे आलेलं असते आणि हालत डुलत चालतंय आणि कमरेला कुठेतरी हात टिकून उभा राहतंय. नाही तुमचं बारीक आहे, पण विचार करा, कुस्ती मैदानाला आल्यानंतर फक्त मैदानाचं बघायचं नसते, काहीतरी आदर्श घेऊन जायचं असते. आपल्या घरामध्ये एखादा तयार करायचं असते, आपणही काहीतरी आदर्श घ्यायचा असतंय. कुस्ती करा. कैलासवासी रामभाऊजी गीते यांच्या स्मरणार्थ पवनची कुस्ती जर निकाली झाली, करगळ विरुद्ध पवन रोखले, दोनशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कुस्ती करा. घ्या पॉइंट वरती घेऊन टाका.
ए गरम गरम हो म्हणलं गरम.
हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीनं या कुस्तीवर शंभर रुपये. कुस्ती गुणांवर लागते. पुढची कुस्ती चटी धरायची नाही, बाहेर सरकायचं नाही, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. पंडोळे सर. महेश सोड, वैजनाथ गोपाळ गरे कडेवरती लावली लावली. रोहित आजबे, लक्ष्मण धनगर, देवा खोसे, ऋषिकेश सत्तर, सार्थक वळण, संकेत हजारे, अजय चोरगे, अविनाश कराळे, निखिल कांडेकर, कौस्तुभ आंबेकर, प्रतीक कराळे, रोहित घोरपडे, मयूर तांबे, सौरभ मराठे, अंकित धुळगट, कृष्णा कराळे, महेश वाघमोडे, रामोने, गोवर्धन शिंदे, सौरभ शिंदे, पृथ्वीराज वने, सुदर्शन हराळ, आकाश चव्हाण, महेश फुलमाळी पहिल्यांदा तयारी लागा. चला.
हो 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 हो. पैलवान रमेश भाऊ शेळके एकेकाळचे नामांकित मल्ल या मैदानासाठी उपस्थित होत आहेत. आपलं हार्दिक स्वागत आहे. विनंती, आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचे. संदीपजी शिंदे ॲडव्होकेट, हेमंतजी पोकळे आणि संतोष जगताप आपण उपस्थित झालात, आपलंही स्वागत आहे. व्यासपीठावरती आपला सन्मान होईल. एक सुंदर असं कुस्ती मैदान चालू आहे. समाजाला एक चांगली दिशा आणि दशा देण्याचं काम चालू आहे. ओ येणारी पिढी सशक्त व्हायला पाहिजे, सबल व्हायला पाहिजे, निरोगी व्हायला पाहिजे, निर्व्यसनी व्हायला पाहिजे.
होय, हॅलो.
त्याच्यासाठी अट्टाहास आहे. चला
खाली बसा, खाली बसा.
डीजे वाले नोंद घ्या. आओ खाली बसे समोरचे जयदीप हे बसा खाली. एवढ्या चांगल्या कुस्ती चालल्या तर डीजे मुळे हार्टबीट वाढत असते, पहिल्यावर कुस्ती करत असतोय. डीजेचा आवाज थोडा कंट्रोल मध्ये ठेवा, विनंती. धन्यवाद.
बसून बसून घ्या सगळे, खाली बसा.
दोन काटा लढती चालू आहे. मातीचा चिखल अंगावरती झालेला आहे. रमेश नाना शेळके एकेकाळचे प्रसिद्ध पैलवान उपस्थित झालेले आहेत. आपलं या ठिकाणी हार्दिक स्वागत आहे. बापू जरेचा बट्टा वैजनाथ गोपाळगरे गीते पाटलांकडून विजय झालेल्या पैलवानाला दोनशे रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. महेश सोळ वैजनाथ गोपाळगरे, चालू करा कुस्ती. हिंदुत्व युवा प्रतिष्ठानच्या वतीने शंभर रुपये, गीते साहेबांकडून दोनशे रुपये विजय पालाला. पंच म्हणून
हे बाळा, ही चप्पल दे रे तेवढी नेऊन. ते आता गेले ना पिवळं.
गणेश जाधव सर, चला ही कुस्ती चालू करून घ्या. विका महेश सोळची चल चेटीचा नाडे बंद.
गुणांवर कुस्ती लागली, चड्डी धरायची नाही, बाहेरचा पॉईंट नाही, प्रॉपर कंट्रोल पाहिजे. शिवतेज बिबे.
ऐ, अं, पैलवान, ऐ, ऐ.
शबास, घोट्यातनं पटकडला पोटेना. ए चड्डी नाही धरायची पॉइंटला. हा. आणि इकडं पोटे पैलवान विजय झाला. सोमनाथ राऊतचा श्रीराम कुस्ती संकुलनाचा सोमा राऊत.